नरेंद्र मोदी यांनी आज काही वीज संचांचं नवीन प्रकल्पांचं उद्घाटन केलं, लोकार्पण सुद्धा केलं. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोराडी आणि परळीतील 3 औष्णिक वीज प्रकल्पातील नवीन ऊर्जा संचांचा समावेश आहे. यावेळी मोदींनी कोराडी थर्मल प्लांटची पाहणी सुद्धा केली. तसंच आधार पे योजनेचीही सुरुवात करण्यात आली. आधार पेच्या माध्यमातून आपला आधार क्रमांक वापरायचा आहे आणि आर्थिक व्यवहार करायचा आहे. भीम ॲपपेक्षा काहीशी वेगळी असलेली ही योजना मुख्यत्वे दुकानदारांसाठी असेल. ग्राहकांकडे स्मार्टफोन नसला तरी बायोमेट्रिक स्कॅनच्या मदतीनं पेमेंट करणं शक्य होणार आहे. पुढच्या 6 ते 9 महिन्यांच्या कालावधीत 70% दुकानांमध्ये आधार पे करण्याचं सुरू करण्याचं लक्ष्य सरकारसमोर आहे.
अब जो लोग भीम ऐप पर विवाद करने के बाद भी लोग स्वीकार करते गए, तो अब वो आधार पर विवाद करने में लगे हुए हैं। वो उनका काम है, करते रहेंगे। आपके पास मोबाइल फोन ये हो या ना हो, आपका अगर आधार नंबर है, आप स्वयं किसी दुकानदार के यहां गए हैं और उसके पास छोटा सा इंस्ट्रूमेंट होगा, बड़ा पॉस मशीन की भी जरूरत नहीं होगी, छोटा सा एक होगा 2 इंच बाय 2 इंच का, वो आपका अंगूठा वहां लगवा देगा। और उससे अगर आपका पहले से बैंक के साथ आपका आधार नंबर जुड़ा हुआ है, अगर आपने 10 रुपया का माल लिया है तो 10 रुपया आपका ऑटोमेटिक कट हो जाएगा। 1 रुपया साथ में ले जाने की जरूरत नहीं, कहीं आपका कारोबार रुकेगा नहीं। कितनी उत्तम व्यवस्था की दिशा में हम जा रहे हैं।
आणि ही स्कीम, ही योजना नेमकी काय आहे त्यावरती सुद्धा एक नजर टाकूया. आधार पेच्या माध्यमातून बोटांच्या ठशाच्या मदतीनं तुम्हाला पेमेंट करता येणं शक्य होणार आहे. तुमचं बँक खातं आधारशी संलग्न असणं आवश्यक आहे. यासाठी आधार क्रमांक सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. आधार पे फिंगरप्रिंट सेन्सरशी जोडलेलं असेल. डेबिट किंवा क्रेडिट कार्ड किंवा स्मार्टफोनची यासाठी आवश्यकता नाही.